आज पत्रकार परिषद 2024ची लोकसभा निवडणूक समोर ठेवूनच घेतलेली आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून मी स्वतः मंगळवारी अर्ज दाखल करणार आहे आणि मी हा जो अर्ज दाखल करणार आहे तो भारतीय जवान किसान पार्टीच्या वतीने करणार आहे. तर या पार्टी आत्ता जे सैनिक रिटायर झालेले आहेत किंवा सेवानिवृत्त झालेले आहेत त्या सगळ्यांनी मिळून या देशातले राजकीय पक्ष हे अत्यंत भरभटलेले आहेत आणि कोणताही पक्ष आता काही शेतकऱ्यांच्या हिताचा राहिलेला नाही आणि म्हणून स्वतःचा पक्ष त्यांनी तयार केलेला आहे. त्या पक्षाचे उमेदवारी मी स्वीकारलेली आहे आणि त्यांनी मला माझं काम बघून ही उमेदवारी दिलेली आहे. तेव्हा या सगळ्या शक्तीवर या संबंध शेतकऱ्यांच्यामध्ये मी केलेलं काम आणि आज या मतदारसंघात असलेले 40,000 माजी सैनिक यांच्या ताकदीवर मी ही निवडणूक जिंकणार आहे अशी निवडणुकीची आमची भूमिका आहे. या निवडणुकीसाठी अर्ज भरायचे ते आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून आमचे BT Patil नावाचे एक सुभेदार मेजर आहेत, ते कोल्हापूर शहरातून कोल्हापूरच्या लोकसभा मतदारसंघात अर्ज भरणार आहेत आणि मी हातकणंगलेमध्ये भरणार आहोत. आणि आम्ही दोघे 16 तारखेला सकाळी 11 वाजता हा अर्ज भरणार आहोत आणि अर्ज भरण्यासाठी कोल्हापूरला कलेक्टर ऑफिसवर आपल्याला सगळ्यांना जायचं आहे.